छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसांपासून उबाठा शिवसेना गटाचं क्या हुआ तेरा वादा हे साखळी उपोषण सुरू आहे, ज्यामध्ये विविध प्रकारे आंदोलने करण्यात येत आहे. आज छत्रपती संभाजीनगरमधील बाबा पेट्रोल पंप इथे रस्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय.
पासून 8 दिवस झाले शिवसेना या संपूर्ण मराठवाड्यात आंदोलन करते. आज आम्ही चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकऱ्यांना वीज मिळाली पाहिजे, पंतप्रधान सन्मान योजनेचे पैसे, नमो योजनेचे पैसे आणि जे वाढवून 3000 देणार, 15,000 देणार होते ते दिले पाहिजे. सौर ऊर्जेचे पंप 8-8 महिने झाले, 1-1 वर्ष झाले पैसे भरलेले शेतकऱ्यांनी, ते मिळाले पाहिजे. अशा सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 8 दिवसापासून संपूर्ण मराठवाड्यात 8 जिल्ह्यात 72 तालुक्यात आंदोलन करतोय आणि आज या आंदोलनाचा टप्पा म्हणून आम्ही रास्ता रोको केलेला आहे.
तुम्ही सातत्याने आंदोलन करताय, मागण्या करताय, राज्य सरकारचा कुठलाही प्रतिसाद तुम्हाला नाहीये.
सगळा चक्काजाम झालाय. हे फार राज्य सरकारला प्रतिसाद द्यावा लागेल. जनभावना, शेतकऱ्यांची भावना तयार होते, राज्य सरकारला या मागण्यापुढे झुकावं लागेल.
ओके.